छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी दोषीवर योग्य ती कारवाई करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं रिसोडचे निवासी नायब तहसीलदार डॉक्टर बाळासाहेब दराडे यांना आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केलंय की मालवणमधील राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात आला होता, परंतु काही महिन्यातच तो कोसळल्याने सर्वसामान्य नागरिकांसह शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या असून संबंधित दोषींवर योग्य ती कारवाई करून कठोरातील कठोर शिक्षा द्यावी व तात्काळ छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा नव्याने बसवावा अशी मागणी निवेदनात केली आहे. निवेदन देताना तालुका अध्यक्ष अशोकराव जाधव, शहर अध्यक्ष अरुण क्षीरसागर, सचिन चोपडे, अशोक सोनुने, गणेश हमाने, अमर रासकर, विशाल कराळे, नितीन निर्बान, पवन चोपडे, नामदेव जाधव, रतन पोळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.